नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आनंद आणि स्वागत आहे तुमचं पुनश्च एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा ठरणार आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांचे गावानुसार पीक विमा यादी ही पाहणार आहोत. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीनच आला असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बटन प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या येणारा नवीन व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही यादी आपल्याला कशा प्रकारे डाउनलोड करायची ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे, व्हिडिओ न स्किप करता तुम्हाला पाहायचा आहे. जर तुम्ही या सर्व स्टेप फॉलो केला नाही तर तुम्ही म्हणताल आपली यादी ही डाउनलोड झालेली नाही. तर पाहूया शेतकरी मित्रांनो, ही यादी आपल्याला कशा प्रकारे डाउनलोड करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला ही यादी ही डाउनलोड होत नसेल तर मी याची लिंक खाली कमेंट बॉक्समध्ये सुद्धा टाकेल किंवा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक टाकलेलीच असेल, तिथून सुद्धा तुम्ही आपल्या नाव हे यादीमध्ये आलं आहे की नाही ते चेक करू शकता. जर यादीमध्ये तुम्हाला नाव कसं चेक करायचं तर ते माहीत नसेल तर इथं वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन दिसतील. तर तुम्हाला सर्वात प्रथम ऑप्शन दिसेल ते म्हणजे सर्च करायचं आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला सर्च बारवर जायचं आहे आणि तिथं तुम्हाला तुम्हाला तुमचं नाव टाकून घ्यायचं आहे. जर तुमचं यादीमध्ये जर नाव असेल तर तुम्ही सर्च केल्याबद्दल लगेच तुमचं नाव येईल. जर तुमचं नाव जर नसेल तर सर्च केल्यानंतरही तुमचं नाव येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, यापूर्वी जर तुम्ही व्हिडिओ चेक केला नसेल तर तुम्ही तो सुद्धा चेक करू शकता, तिथूनसुद्धा तुम्ही ही यादी डाउनलोड करू शकता. मी याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि शेवटी एंड स्क्रीनलासुद्धा लावून देईल किंवा वरती आय बटनमध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाईल, तिथूनसुद्धा तुम्ही चेक करू शकता की आपल्याला यादी ही कशा प्रकारे डाउनलोड करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला इथं सर्चचं ऑप्शन दिसतंय. तर इथं तुम्हाला सपोज माझं नाव टाकतोय आणि सर्च करतोय, तर जसंही सर्च करतोय तर माझं काही पीक विम्यामध्ये नाव आलेलं दिसत नाही, त्यामुळे जर ते आलेलं नाही, तुम्हाला तुमचं नाव टाकून सर्च करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या. शेतकरी मित्रांनो, भेटूयात पुन्हा अशा इन्फॉर्मेशनसोबत, तोपर्यंत धन्यवाद.